ऐका नागोबा देव नागोबा देव तुमची कहाणी. अटपाट नगर होते. तेथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मास चातुर्मासात श्रावण मास आला आहे आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी कोणी आपल्या आजोळी आजोळी कोणी पंज पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहे गेल्या आहे. सर्व सर्व धाक सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरी को माहेरचं कोणी नव्हतं. तेव्हा ती जर खिन्न खिन्न झाली जरा खिन्न झाली व मनात मनात माझ्या माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे देव आहे असं असं समजून नागोबाला नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असे म्हणू लागली म्हणू लागली. इतक्यात काय झाले? शेष शेष भगवान भगवानास तिचा तिची करुणा आली करुणा आली. त्या ब्राह्मण त्या ब्राह्मणीचा त्याने ब्राह्मणीचा वेश घेतला व व या मुलीला मुलीला नेण्यास नेण्याकरिता नेण्याकरिता आली नेण्याकरिता आली. ब्राह्मण ब्राह्मण विचारात पडली विचारात पडला पडला हा इतका इतके दिवस कोठे लपून बसला होता? आता आता कोठून आला? या पुढे पुढे त्या मुलीला विचारले. तिने तिने हाच माझा मामा मामा असं सांगितले. ब्राह्मणीना ब्राह्मण ब्राह्मण तिच्या तिची रवान रवानगी केली केली. त्याचा वेश त्या वेश वेशधारी मामा मामा तिला आपल्या वारुळात वारुळात नेलं. खरी हकीकत सांगितली व आणि फणीवर फणीवर बसून आपल्या आपल्या ब आपल्या बिळात बिळात घेऊन गेला. आप आपल्या बायका मुलां बायका मुलांना ताकीद दिली की हिला हिला कोणी चावू नका चावू नका. एके दिवशी एके दिवशी नागाची नागिन बाळंत बाळंत होऊन ती होऊन घे होऊ लागली. तेव्हा तिला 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 हातात हातात दिवा धरायला सांगितला. ती पुढे पुढे ती बाळंती बाळंती झाली. तिची पिले वळवळ करू लागली करू लागली. ही ही मुलगी भिवून भिवून गेली. हातात हातातील दिवा खाली पडला. पोरांच्या पोरांच्या शेपटीला भाजले भाजले. नागिन रागवली. तिने सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला म्हणाला तिला तिला लवकरच लवकरच सासरी सासरी पोचवू. पुढे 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 ते पूर्ववत पूर्ववत आनंद आनंदाने वागू लाग वागू लागली. एक दिव एके दिवशी एके दिवशी मुलीला अपार संपत्ती देऊन आपण मनुष्य देह धारण करून तिचे तिना त्यांना त्यांना तिला पोच पोचविते केले. नागा नागाची पो नागाची पोर मोठी झाली मोठी झाली. त्याने आपल्या आई आई आईपाशी चौकशी केली. अशा आमच्या आमच्या शेप आमच्या शेपट कशी कशी तुटली? त्यांनी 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 तिला गोष्ट सांगितली. त्यास फार राग आला. तिचा तिचा सूड घ्यायचे म्हणून म्हणून हे तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. ह्या हिने हिने आपल्या पुष्कळ वेळा भावना भावां भावांचा वाट वाट पाहिली, त्या ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नाग नाग नागिनीचे चित्र काढले काढले त्याची पूजा केली. जवळ नाग जवळ नागाने नागाने लाह्या लाह्या दूध वगैरे ठेवले लगे ठेवले. उकडीचे नैवे उकडीचा नैवेद्य नैवेद्य दाखविला. हा सर्व हा सर्व प्रकारे नागां नागांचा पिलाने पाहत होते. सरत सरतेच्या शेवटी तिने तिने देवा देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा देवा, मा जिथे जिथे माझे भाऊ लो लोडंबा लोडंबा पडोंबा पडोंबा असतील तेथे तेथे कुशल असो, असे म्हणून नमस्कार केला. ती इतके इकडे सर्व प्रकार त्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात मनात तिच्याविषयी दया दया आली. पुढे त्या दिवशी तिने वस्ती केली वस्ती केली. दूध दूध पाणी ठेव ठेविता ठेवितात ठेवतात. त्या पा त्या पहाटेस एक नवरत्नाचा हार हार ठेवून आपण निघून गेली निघून गेली. त्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. ज तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तसा तुम्हा आम्हाला होवो. ही ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.